कळवण मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्यावर काँग्रेसच्या शितल महाजन यांनी केलेले आरोप हे खोटे असल्याचं निवेदन उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कळवण यांना शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत देण्यात आले. शितल महाजन यांचे पती हे ग्रामविकास अधिकारी असतानाही त्यांनी आदिवासी शबरी योजनेचा लाभ घेतला कसा, असा संतप्त सवाल उपस्थित करत काही महिलांनी शितल महाजन यांचे पती हे ग्रामविकास अधिकारी असल्याने ते आपल्या हाताखालील अधिकारी ग्रामसेवकांना त्रास देत असल्याचाही आरोप केलाय. आपल्यावर होत असलेले आरोप तसेच चौकशी थांबवावी यासाठी त्यांनी आमदार नितीन पवार यांच्यावर खोटे आरोप केल्याचंही या निवेदनात म्हणण्यात आलंय. शितल महाजन यांचे पती रामराव महाजन यांची सखोल चौकशी करून आमदार नितीन पवार यांच्यावर केलेल्या खोट्या आरोपांबाबत कठोर कारवाई करण्याची मागणीही या निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनावर अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ज्या महाजननी आम्हाला त्रास दिला आहे ते त्यांना बाकीच्यांना काही माहिती नाही, मला स्वतःला त्रास दिलेला आहे. आणि आमच्या गावात मी सदस्य असून त्या काळात ते होते आमच्या इथं आणि 2 वर्ष झाली याची चौकशी झालेली नाही आहे. त्याच्यामुळे मला याची अजून बी दाद मिळावी म्हणून मी भाऊंकडे ह्या पत्राचा या उत्तर मागितलेला होता. त्याच्या चौकशीत भाऊंना त्यांनी काहीतरी टार्गेट करून आणि सांगू राहिले का भाऊंनी बदनामी केली, असं केलं तसं केलं, याचं काही कारण नाही.
तुमची कोणती ग्राम?
पूर्ण आणि ताईंचं नाव घ्यायचं काही अधिकार नाही आणि इतर बाकीचे ग्रामसेवक लोकांचं बी नाव घ्यायचं काही कार्य म्हणजे नाव घ्यायचं त्याचं काही राईट नाही आहे. कारण हे स्वतः मी दिलेले आहे. त्यांनी माझ्याकडे यावं, मला सांगावं काहीतरी, मला एखादी लेखी पत्र पाठवायला पाहिजे होता किंवा एखादा फोन करायला पाहिजे होता. कारण नसताना भाऊची बदनामी चालू आहे सगळे कळवण तालुक्यात, सुरगाण्यात, हे काही चालणार नाही.
एवढे चांगले कामं करून आणि भाऊची ताई.
इथं तारखा दिलेल्या आहेत, मी सगळ्यांना पाठवलेले आहे पत्र. मला याचं उत्तर अजून बी मिळालेलं नाही. तरी भाऊ मला कालच्या बातमीत समजलं का भाऊनी त्यांनी पैसे कधीतरी भरले म्हणे मागच्या वर्षी, पण त्याचं उत्तर मला मिळालं नाही. मला पाहिजे अजून बी आणि अजून बी मी चौकशा लावणार आहे शिंगाशी ग्रामपंचायतच्या त्याच्या काळातल्या महाजनच्या.
Star 24 Fast News साठी अनिल ठाकरे, कळवण.